टीकाटिपणी करणं हे या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान आहे आजचा हंबरडा मोर्चा जो आहे हा शेतकऱ्यांचा आक्रोश हंबरडा हा फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या पर्यंत नाही तर महाराष्ट्रातला हा आक्रोश अंबरडा दिल्लीपर्यंत पोहोचावा यासाठीचा मोर्चा आहे प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे कशा प्रकारे शेतकऱ्याचा हालप्रेष्ट सुरू आहे कशा प्रकारे शेतकऱ्याला फसवलं जात आहे हा सुलतानी आणि अस्मानी दोन्ही संकटाशी मराठवाड्यातल्या शेतकरी कसा आत्महत्या करतोय पॅकेजच्या नावाखाली कशी झोडफेक केली आहे एकतीस हजार कोटीचा पॅकेज काय आणलाय आहे मला सांगावं हे पॅकेज फार तर साडेपाच ते सहा हजार कोटीचं आहे बाकी सगळे झोडफेक आहे त्याच्यावरती आज मी इथे जास्त बोलणार नाही मोर्चा प्रचंड होईल आमचा आक्रोश आमचा हंबरडा देवेंद्रजी पर्यंत गेला तर त्याच्यावरती विचार करतील भारतीय जनता पक्ष निगरग्रस्त मनाचा पक्ष आहे मिडवलेला मनाचा प्रश्न आहे ठेकेदारांचा पक्ष आहे त्यांना शेतकऱ्यांची काय चिंता आहे तर तो आज आम्ही चाललोय उद्धवजी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा एक विराट मोर्चा फक्त मराठवाड्यातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही काढतो आहोत काय केलं हा मला सांगा पन्नास हजार हेक्टरी त्यांची मागणी आहे नुकसान भरपाई दिलंय का नाही दिलंय कर्जमाफीची मागणी आहे शेतकऱ्याची दिलंय का नाही आमचा काय संबंध आहे आम्हाला आम्ही जिवंतच आहोत आम्ही जिवंत तुमच्या छाताडावर बसलेलो म्हणून तुम्हाला आमची भीती वाटते हा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या